लोकसभा निवडणुकीत महायुतीत अजित पवार दहा ते बारा जागांसाठी आग्रही असल्याची विश्वसनीय सूत्रांकडून माहिती मिळते आहे. तर विशेष करून अजित पवार हे मराठवाड्यातील परभणी आणि धाराशिव या दोन जागांसाठी आग्रही आहेत अशी विश्वसनीय सूत्रांकडून माहिती मिळते आहे. मुंबई येथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची बैठक पार पडते आहे. या बैठकीसाठी धाराशिव लोकसभेतील सुरेश दाजी बिराजदार यांच्यासोबत अनेक कार्यकर्ते मुंबईकडे रवाना झाले आहेत. धाराशिव लोकसभेची जागा जर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार यांना सुटल्यास नेमकं राजकीय गणित कसं असणार आहे हे आपण जाणून घेऊ. धाराशिव जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा एकेकाळी बालेकिल्ला होता. धाराशिव लोकसभेत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं एकदा विजय देखील मिळवलाय. तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची धाराशिव जिल्ह्यावर एकेकाळी मजबूत पकड होती. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला धाराशिव जिल्ह्यात आणि लोकसभेअंतर्गत मोठा मतदार नक्की आहे. परंतु सद्यस्थितीतलं राजकीय गणित पाहिलं तर धाराशिव लोकसभेअंतर्गत सहा विधानसभा येतात. त्यातील तीन विधानसभांवर म्हणजेच औसा, बार्शी आणि तुळजापूर या विधानसभांवर भारतीय जनता पार्टीचा झेंडा फडकतोय. तर भूम परंडा वाशी व उमरगा लोहारा या विधानसभेवर शिवसेनेचा झेंडा फडकतोय. तर कळंब धाराशिव ही विधानसभा उद्धव ठाकरे यांच्या ताब्यात आहे. हे राजकीय समीकरण पाहिलं तर महायुतीकडून राष्ट्रवादी अजित पवार गटाला जागा सुटल्यास राष्ट्रवादीकडे मतदार मात्र नक्की आहे, परंतु राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे विधानसभा प्रतिनिधी नाही. त्यामुळे महायुतीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला जागा सुटल्यास महायुतीतील सहकारी भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना या पक्षांवरच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची मदार असणार आहे. त्यामुळे आगामी काळात लोकसभेची जागा महायुतीत कोणत्या पक्षाला सुटते हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. कारण शिवसेना देखील धाराशिवच्या लोकसभेच्या जागेबाबत आग्रही आहे, तर भारतीय जनता पार्टी देखील धाराशिवच्या लोकसभेच्या जागेबाबत आग्रही आहे. त्यामुळे राष्ट्रवादी असेल, शिवसेना असेल किंवा भाजप असेल, महायुतीतील तीनही पक्ष धाराशिवच्या जागेसाठी आग्रही असल्याची आपल्याला माहिती मिळते. त्यामुळे आगामी काळात लोकसभेची जागा कोणत्या पक्षाला सुटणार हे पाहणं महत्त्वाचं आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आमच्या सक्सेस कट्टा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.